पण तो खेकडा शोधण्याचं काम आमचे काही कार्यकर्ते करत आहेत. तोच सापडेल तेव्हा त्या खेकड्याच्या माध्यमातून पत्रकार परिषद घेऊन लोकांपर्यंत मी सुखरूप आहे असं तो खेकडा कदाचित येत्या काळामध्ये सांगेल असं वाटतं. पण खेकडा मी आणला कुठून होता, तर एका अशा हॉटेलमधून आणला होता की जो मी त्यावेळेस आणला नसता, तासाभरात कोणी तो खेकडा खाल्ला असता. आणि मग तो खेकडा तिथं आपल्या सगळ्यांना दाखवल्यानंतर नंतर त्याला ज्या दोरींनी बांधली होती ती दोरी आम्ही कापली आणि तो आता नदीत सोडला. आता फक्त विषय एवढाच आहे की नदीमध्ये आता आम्हाला शोधावं लागते की तोच खेकडा होता का, म्हणजे उद्या जाऊन तो खेकडा आम्हाला मिळाला तर त्या खेकड्याला जर बोलता येत असेल तर त्याची एक वेगळी पत्रकार परिषद आम्ही घेऊ. विषय एवढा आहे, खेकड्याबद्दल तुम्ही एवढी चर्चा करता, पण जो काय खेकडा या महाराष्ट्राच्या तिजोरीला पोखारतोय, 5-5, 6-6 हजार कोटीचा तिथं कुठे ते घोटाळा करतोय, त्याच्याबद्दल बरं कोणाला काय बोलता येत नाही. आणि भाजपने सुद्धा त्या बाबतीत तक्रार केली. पेटा ठीक आहे, त्यांचं ते कार्य आहे, पण जो खायला जाणार होता खेकडा तो आम्ही नदीत सोडलेला आहे. पण तो खेकडा शोधण्याचं काम आमचे काही कार्यकर्ते करत आहेत. तोच सापडेल तेव्हा त्या खेकड्याच्या माध्यमातून पत्रकार परिषद घेऊन लोकांपर्यंत मी सुखरूप आहे असं तो खेकडा कदाचित येत्या काळामध्ये सांगेल असं वाटतं. पण जो भ्रष्टाचार करणारा खेकडा आहे त्याच्या नांग्या ठेचल्याशिवाय आम्ही राहणार नाही.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.